अमरावती जिल्ह्यातील हवालदिल झालेल्या शेतकऱ्यांच्या न्याय हक्कांसाठी अमरावती जिल्ह्यातील कार्यालयापुढे अमरावती जिल्ह्याला ओला दुष्काळ जाहीर करा, शेतकऱ्यांना सरसकट विना अट 50,000 रुपये प्रति हेक्टरी नुकसान भरपाई द्या व संपूर्ण कर्जमाफी याशिवाय अन्य महत्त्वपूर्ण मागण्यांसाठी मागील 13 दिवसांपासून बेमुदत आंदोलन सुरू होते. या आंदोलनाचा समारोप आज आंदोलनस्थळी मंडपामध्ये असंवेदनशील महायुती सरकारच्या तेरवीच्या जेवणाचा कार्यक्रम ठेवून करण्यात आला.
आम्ही महायुती सरकारची आज तेरवी आहे. आमचा बेमुदत धरणे आंदोलन अमरावती जिल्ह्यात ओलावृष्टी झाल्यानंतर बेमुदत धरणे आंदोलन सुरू आहे. आजचा 13वा दिवस आहे आणि आज आम्ही समापन करत आहोत. महायुती सरकारने जे अमरावती जिल्ह्याला अपेक्षित होता त्यांनी उपेक्षित ठेवलेला आहे. आम्हाला जे अपेक्षित होता काही भेटलेलं नाही शेतकऱ्यांच्या हक्कासाठी. अमरावती जिल्ह्यातली परिस्थिती एकदम खालावलेली आहे. शेतकरी आत्महत्या करत आहे. हे आत्महत्याग्रस्त जिल्हा आहे. त्याला अपेक्षित जे पॅकेज भेटायला पाहिजे होतं ते भेटलं नाही. म्हणून आम्ही आता महायुती सरकारच्या तेरवीचं जेवण आज आम्ही ऑर्गनाईज केलेलं आहे आणि सगळ्यांना इन्व्हाइट केला. त्याच्यात सगळं संघटन आलेले आहे आणि आता हे सुरू आहे. आजचा समापन जे आंदोलन आहे 13 दिवसाचा बेमुद्दतचा आज समापन होणार आहे. नंतर पूर्ण संघटन आणि समवैचारिक पक्ष मिळून आम्ही मोठं आंदोलन उभं करणार आहे. 28 तारखेला नागपूरलाही मोठं आंदोलन आहे, त्याच्यात आम्ही सहभाग होणार आहे. बच्चूभाऊ कडूचं आंदोलन आहे, त्याच्यातही सहभागी होणार आहे. रविकांत तुपकर साहेब त्यांचं आंदोलन आहे, त्याच्यात पण आम्ही सहभागी होणार आहे. कोणीही शेतकऱ्यांसाठी जे काही पाऊल उचले आणि आंदोलन करे, आम्ही त्याच्यात युनायटेड फोरम पूर्ण ताकदीने उतरणार आहे.